जय महाकाली, नमो आदेश. मी गुरुवर्य मिथुन भाऊ सांगळे, गाव मानोरी, तालुका सिन्नर. आपला विषय आहे कुलदैवतांचे टाक आणि कुळाचार. याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. सर्वात पहिला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे देवघरातील टाकांची संख्या किती असली पाहिजे आणि त्यांची रचना कशी असावी. तर सर्वप्रथम म्हणजे देवघरामध्ये एकूण पाच टाक असावेत किंवा सात टाक असावेत, सातपेक्षा जास्त टाक नसावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे देव्हाऱ्यामध्ये कुलदेवी ही प्रत्येकी एक असावी, एकापेक्षा जास्त कुलदेवीचे टाक नसावेत. तर आपण आता देवघरामध्ये देवांची किंवा टाकांची रचना कशी असावी हे बघणार आहोत. सर्वप्रथम कुलदेवीचा टाक हा सर्वप्रथम आला पाहिजे. दुसरा टाक म्हणजे कुलदैवताचा टाक आला पाहिजे. तिसरा टाक म्हणजे तुमचे जो जो काही क्षेत्रपाल दैवत आहे, जे कोणते क्षेत्रपाल दैवत आहे त्या देवतेचा टाक आला पाहिजे. चौथा म्हणजे तुमच्या गावातील ग्रामदैवत, ह्या ग्रामदैवताचा टाक असला पाहिजे. पाचवा म्हणजे तुमच्या घरामध्ये असणारा वीर किंवा त्याला आपण पित्तर असंही म्हणतो, हा टाक असला पाहिजे. तर हे बघा, काहींच्या देव्हाऱ्यामध्ये कुलदेवीचा टाक असताना सुद्धा लक्ष्मी मातेचा, महालक्ष्मी मातेचा किंवा अंबाबाईचा असे वेगवेगळे टाक बनवलेले असतात. तर त्यांच्या टाकांऐवजी तुम्ही देवघरामध्ये त्यांची फ्रेम किंवा फोटोही लावला तरी योग्य आहे, तरी चालते. पण देव्हाऱ्यामध्ये कुलदेवी म्हणून हा एकच टाक असावा, एकापेक्षा जास्त टाक नसावे. तर आपला पुढचा मुद्दा आहे देवघरातील कुलदैवतांचा नैवेद्य कोणता आणि तो कधी दिला पाहिजे. सर्वप्रथम म्हणजे तुम्ही रोजच्या रोज स्वयंपाक बनवल्याच्या नंतर देव्हाऱ्यामध्ये नैवेद्य ठेवला तरी योग्य आहे. भाजीपोळीचा जो काही तुमचा नैवेद्य असतो तो तुम्ही कंपल्सरी दररोजच्या दररोज ठेवला तरी योग्य आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सणावाराच्या दिवशी किंवा अमावस्येला, पौर्णिमा ह्या वारांना तुम्ही देवघरामध्ये नैवेद्य ठेवू शकता. आणि सर्वप्रथम महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक रविवारी देवघरामध्ये नैवेद्य हा ठेवलाच पाहिजे, देवांना नैवेद्य हा केलाच पाहिजे. नैवेद्य हा शुद्ध शाकाहारी असावा, भाजीपोळीचा असावा. देवघरामध्ये मांसाहार प्रकारचा नैवेद्य चालत नाही. चला तर आता आपण पुढील मुद्दा बघू. कुलदैवतेचा वार कोणता आणि त्यांचा उपवास धरला पाहिजे का? कुलदैवतेचा वार म्हणजे रविवार असतो. ह्या दिवसाला, ह्या वाराला तुम्ही देव्हाऱ्यामध्ये नैवेद्य, भाजीपोळीचा नैवेद्य हा दिलाच पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातील जी मुख्य व्यक्ती आहे, जी मोठी व्यक्ती आहे, जसे की आपले वडील किंवा वडिलांचे वडील यांनी रविवार हा उपवास धरला पाहिजे. हा कुलदैवतेचा वार असल्यामुळे असल्या कारणाने हा वाराच्या दिवशी उपवास धरला पाहिजे. तर आपला पुढील मुद्दा आहे कुलदैवतेचे टाक हे कोणत्या धातूपासून बनवलेले पाहिजे.
तर काही क्षेत्रांमध्ये, काही भागांमध्ये बघा, पूर्ण टाक हा स्वयंभू आणि पूर्ण टाक हा चांदीचा बनवला जातो, शुद्ध चांदीमध्ये बनवला जातो. तर काही क्षेत्रांमध्ये म्हणजेच काही भागांमध्ये हा पंचधातूमध्ये बनवला जातो आणि त्याला चांदीचा पत्रा बसवला जातो. तर काही भागांमध्ये, काही क्षेत्रांमध्ये पूर्ण पितळाची पाट आणि चांदीचा मुखवटा म्हणजे पुढील भाग हा चांदीच्या पत्र्यामध्ये बनवला जातो आणि पाठीमागील जो पूर्ण प्लेन असा भाग असतो हा पितळामध्ये सुद्धा बनवला जातो. तर काही भागांमध्ये पंचधातूमध्ये बनवला जातो. तर सर्वप्रथम म्हणजे प्रामुख्याने तुमच्या देव्हाऱ्यातील टाक हे पूर्णपणे चांदीचेच असावे. कालांतराने वर्षानुवर्ष प्रत्येक वर्षातून एकदा तुम्ही त्यामध्ये सव्वा भार तुमच्या मनोभावाने तुम्ही त्यामध्ये चांदी वाढवू शकता. या पद्धतीमध्ये टाक देवघरातील हे पूर्णपणे चांदीचेच असावेत. आता आपला पुढील मुद्दा आहे देव्हाऱ्यामध्ये वीर म्हणजेच पित्तर हे किती असावेत व कोणता असावा. तर हे बघा, बऱ्याचशा लोकांना वीर म्हणजे काय, पित्तर म्हणजे काय हे माहीत नाही आहे. तर वीर म्हणजे पित्तर म्हणजे आपले पूर्वज, आपल्या देव्हाऱ्यामध्ये पूर्वजांचाही टाक बनवून म्हणजे घडवून बसवला जातो, ठेवला जातो, त्यालाच वीर असे म्हटले जाते. तर ह्या देव्हाऱ्यामध्ये वीर कोणता असावा म्हणजे पित्तर कोणता असावा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. जर आपले वडील हयात असतील आणि आजोबा मृत पावलेले असतील तर आपल्या आजोबांचा टाक म्हणजे वीर हा देव्हाऱ्यामध्ये असला पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपले वडील मृत पावलेले असतील तर आपल्या वडिलांच्या नावाने वीर म्हणजेच पित्तर यांचाही टाक देव्हाऱ्यामध्ये बनवून ठेवला पाहिजे. तसेच देव्हाऱ्यामध्ये हा वीर हा प्रत्येकी एकच असावा, एकापेक्षा जास्त आपल्या देव्हाऱ्यामध्ये वीर नसावे. तर काही भागांमध्ये देव्हाऱ्यामध्ये चेडा, वेताळ, मुंजा अशी वेगवेगळ्या वर्गातील देवतांची सुद्धा स्थापना देवघरात दिसून येते. तर आता आपला पुढील मुद्दा आहे देव्हाऱ्यामध्ये कुलदैवतांचे टाक हे पंचकोनी का असतात. बऱ्याचशा लोकांना हे माहीत नाही का देव्हाऱ्यामधील जे टाक आहे, जे आपले कुलदैवत आहे किंवा कुलदेवी आहे, क्षेत्रपाल दैवत यांचे जे टाक आहेत हे पंचकोनी का असतात. तर निसर्गाच्या मूळ तत्वातच दैवी अंश मानलेला असल्यामुळे या टाकांची निर्मिती ही पाच संकेतांचे आधारे केली जाते. जीवन हे पंचतत्वापासून निर्माण होते व पंचतत्वातच विलीन होते. याच पंचतत्वाचे प्रतीक म्हणून टाक हा पंचकोनी असतो, म्हणून टाक हा पंचकोनी बनवला जातो. आपला शेवटचा मुद्दा म्हणजे देवदेवतेंचे टाक आणि त्यांचे वर्णन हे आता आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये असणारे काही टाक आणि त्यांचे वर्णन हे सांगणार आहोत. तर सर्वप्रथम म्हणजे रेणुका मातेचा मुखवटा म्हणजेच रेणुका मातेचा टाक. तर त्याचे स्वरूप आहे फक्त मुखवटा व दोन अर्धचंद्राचा मुकुट. तर पुढील महिषासूर मर्दिनी अष्टभुजा स्वरूपातील. अन्नपूर्णा हातात पळी घेतलेली. काळूबाई फक्त मुखवटा व मोठा गजरा घातलेला. बनेश्वरी म्हणजेच वनशंकरी, समोरून सिंहावर आरूढ झालेली आठ हात असलेली देवी म्हणजेच बनेश्वरी. एकवीरा आई फक्त मुखवटा, एक बाण व मोठे गोटे डोंगराचे प्रतीक. पुढील आहे आंबेजोगाई, फक्त मुखवटा, आडवा चेहरा व हनुवट वर. तर पुढील आहे अष्टभुजा म्हणजेच सिंहावरची. यल्लम्मा दहा हात असलेली, डोक्यामागे चक्र असणारे. जोखाई म्हणजे जानाई, म्हणजे ती एकदम जानाईसारखीच दिसत असते, फक्त कणीस व मूल बरोबर नसते तिच्या. पुढील आहे लक्ष्मी मातेचा, मागे दोन हत्ती सोंडेने हार घालताना. ज्योतिबा घोड्यावर स्वार व समोरून हातात तलवार. नवनाथ म्हणजेच नवदेवांचे टाक. मुंजाबा उभा उग्र पुरुष व एका हातात अग्नी. भैरोबा घोड्यावर एकटा व हातात तलवार. वाघावरची वाघजाई. वीर धनुष्य म्हणजेच बाणधारी. गणपती हा स्वयंभू असतो. शिवपार्वतीचा टाक सुद्धा हा स्वयंभू असतो. सप्तशृंगी म्हणजे वणीची सप्तशृंगी, अठरा हात असलेली देवी म्हणजेच वणीची सप्तशृंगी. औंधची देवी, घोड्यावरची देवी म्हणजे घोड्यावरती स्वार असलेली देवी म्हणजे घोड्यावरची देवी. कोल्हापूरची महालक्ष्मी, माता पितांचा टाक हा स्वयंभू असतो. साती अस्त्रांचा टाक म्हणजेच सात देवी व मगर किंवा पशु. चंद्रसेन उर्फ चंदोबा घोड्यावर हातात तलवार, उजव्या बाजूस जानाई व डाव्या बाजूस जोगेश्वरी. तर खंडोबा घोड्यावरती स्वार आणि त्यांच्यासोबत असणारी म्हाळसाई आणि राक्षसाचा वध करत असताना घोड्याचे पुढील दोन्ही पाय हे वरती उचललेले, अशा स्वरूपात खंडोबाचा टाक असतो. तर अशा प्रकारे आपण देवतेंचे टाक आणि त्यांचे वर्णन सांगितलेले आहे. तसेच आपण पंचकोनी टाक का असतात, तसेच त्यांची रचना कशी असावी, देवघरामध्ये टाकांची संख्या किती असावी, त्यांना नैवेद्य कोणता दिला पाहिजे, त्यांचा वार कोणता, उपवास धरला पाहिजे का नाही, देवघरामध्ये पित्तर म्हणजे वीर किती असावेत, ही माहिती आज आपण संपूर्ण बघितलेली आहे. धन्यवाद. जय महाकाली. नमो आदेश.